नमस्कार बंधूंनो, मी Ashok Chaudhari, माजी सैनिक कोर ऑफ सिग्नल्स. यापूर्वीही आपल्यासमोर व्हिडिओच्या माध्यमातून मी आलो होतो. विषय होता कॅन्टीन इश्यू, त्याचप्रमाणे ECHS issue, त्याच पद्धतीने बाकीच्या सुविधा, ज्यामध्ये आपलं सैनिक कल्याण कार्यालय असेल, याच्यामध्ये सेतू सुविधा असावी या पद्धतीमध्ये आपण व्हिडिओ टाकून आणि तो मंत्रालयापर्यंत त्याच पद्धतीने पत्रव्यवहार करून आता त्यावर कारवाई सुरू झालेली आहे. बंधूंनो, आज आपल्यासमोर येण्याचा माझा उद्देश एवढाच आहे की आपण पाहिलं असेल, अहिल्यानगरमधून आपण हा लढा सुरू केलेला आहे. बंधूंनो, दिवसेंदिवस परिस्थिती बदलत चालली, राजकारण बदलत चाललं, त्यामुळं आपली सैनिकाची जवळपास करोडोच्या संख्येने नातेवाईक वगैरे सगळे मिळून अशी संख्या आहे, परंतु सत्तेमध्ये आपण कुठंच नाही. आपल्याला वाटत होतं की सैनिकाचा आदर होतो, सन्मान होतो, सत्कार होतो, परंतु कामं होत नाहीत. समोर गेल्यानंतर आपला खूप सन्मान केला जातो, परंतु ज्यावेळेस काम करण्याची वेळ येते त्यावेळेस मात्र कागद पुढं जात नाहीत. ही दुर्दैवाची गोष्ट आहे आणि दुर्दैवाने हे सांगावं लागत आहे की ग्रामपंचायत ते राज्यसभा, ग्रामपंचायत ते राज्यसभा प्रत्येक ठिकाणी आपल्या सैनिक, खास करून जवानामधून आणि JCOमधून आपला एक सैनिक त्या ठिकाणी आरक्षित असावा, यासाठी आपण आता लढा सुरू केलेला आहे. आणि मुख्यमंत्री साहेब असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब असतील, राज्यपाल असेल, त्यांना आपण पत्राद्वारे निवेदन द्यायचं आहे. जेवढेही महाराष्ट्रामध्ये रजिस्टर्ड संघटना आहेत, पक्ष सेल आहेत, कुठल्याही पक्ष असेल, मग तो प्रहार असेल, भारतीय जवान किसान पार्टी असेल किंवा आणखी भाजप असेल, जे सेल आहेत त्यांनी सुद्धा आपापल्या लेटर हेडवर मुख्यमंत्री साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब आणि राज्यपाल यांना निवेदन द्यायचं आहे. लेखी निवेदन ईमेलद्वारे पाठवा आणि सर्व ज्यावेळेस तुमचे फेसबुकवर येतील त्यांना आम्ही कलेक्शन करू आणि त्यानंतर एकत्रितपणे हा मुद्दा आपण उचलणार आहोत. आणि आता ही काळाची गरज आहे. मग ते ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल आणि विधान परिषद असेल, या ठिकाणी ही मंडळी 12-12, 13-13 आमदार नियुक्त करतात. सैनिक का नाही? जो बॉर्डर सांभाळतो, जो 14-15 वर्षाचा त्याला एक्सपिरियन्स आहे, तो निश्चितपणाने ग्रामपंचायतीमध्ये आणि म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था आणि राजकीय निश्चितपणाने सैनिकाचं कामं करेल, यामध्ये दुमत नाही आहे, तीळ मात्र सुद्धा शंका नाही. म्हणून माझी हात जोडून विनंती आहे, जेवढ्याही महाराष्ट्रातील संघटना आहेत सर्वांना विनंती आहे, पत्र लिहा आणि ईमेलवर मुख्यमंत्री साहेबांना कन्सर्न सर्वांना पाठवा, व्हॉट्सअपवर टाका, फेसबुकवर टाका. आपला हा लढा आता आपल्याला आपलं आरक्षण, सैनिकाचं राजकीय आरक्षण घेतल्याशिवाय थांबू नका, तरच तुम्हाला थारा आहे, हे लक्षात घ्या. ही काळाची गरज आहे. जास्त मोठा व्हिडिओ बनत नाही. सर्वांनी ही कारवाई करावी. आम्ही फेसबुकवर बघत आहोत, जेवढेचे येतील ते सगळ्यांचं आम्ही त्याची कॉपी करून एकत्र करून हा आपला लढा चालू ठेवणार आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.